जय जिजाऊ, जय शिवराय. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकोट किल्ल्याच्या येथे उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज पडलेला आहे. आणि खरं तर राज्य सरकार असेल, नौदल असेल किंवा बांधकाम विभाग असेल, यांचा हा हलगर्जीपणा, नाकर्तेपणा या निमित्ताने उघडकीस आलेला आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज घोर अपमान झालेला आहे. अवमान करणारे हे जे सरकार आणि हे जे काही लोक आहेत यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. ह्यांची जर लायकी नव्हती तर महाराजांच्या बाबतीत असं की पुतळा उभारल्यानंतर महाराजांचा अपमान करण्यापेक्षा हा पुतळा जर उभारला नसता, फक्त राजकारणाचा दिखावेगिरी करण्यासाठी आणि नुसतं लोकांची दिशाभूल करण्यासाठी छत्रपतींच्या नावाचा वापर केला जातोय आणि छत्रपतींचा असा अपमान करत असताना ह्यांना लाजा वाटत नाहीत का? आणि खरं तर ह्यांची ही लायकी नव्हती. तुमची लायकी नसताना महाराजांच्या नावाचा वापर तुम्ही करताय आणि तुम्ही महाराजांचा असा अपमान करताय. आमच्यासारखे असंख्य असे शिवभक्त आता चिडलेले आहेत. प्रत्येक शिवभक्ताचा मला फोन येतोय की ह्यांच्या संदर्भात आपण निदर्शनं केली पाहिजेत. मी ह्यांना एवढंच सांगतो या निमित्ताने, हा महाराष्ट्रात शिवाजी महाराजांनी बांधलेले एवढे सगळे गडकिल्ले आहेत. आता आमचा रायगड बघताय, रायगडला 350 वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन त्याची एक पायरीची वीट देखील हलली नाही. इथे आमचा सिंधुदुर्ग किल्ला समुद्राच्या मध्ये बसलेला आहे. समुद्राच्या लाटा त्याला रोज लाटांचा त्याच्यावर अटॅक होतोय, तरी त्यातली एकही दगड त्याचा खाली पडला नाही आहे. आणि ह्यांनी आता 9 महिन्यापूर्वी हा पुतळ्याचं अनावरण केलं. 9 महिन्यापूर्वी झालेलं हे बांधकाम की तिथे छत्रपतींचा पुतळ्याचा झालेला खर्च अतिशय बोगस आणि भ्रष्टाचार झालेला आहे सगळ्या कामामध्ये. आणि यांनी महाराजांच्या पुतळ्यात देखील यांनी भ्रष्टाचार करायचा सोडलेला नाही आहे. असं नालायक आणि निर्लज्ज सरकार. त्याच्या व्यतिरिक्त हे ज्या डिपार्टमेंटने हे काम केलंय, संबंधित डिपार्टमेंट असेल, जे नौसेनाचे दल त्यांच्या लोकांनी असेल किंवा बांधकाम विभाग असेल, ह्याच्यात जो कोण दोषी आहे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. अन्यथा आमच्यासारख्या शिवभक्तांचा जर बांध फुटला आणि जर आमचा भावनेचा उद्रेक झाला तर यांना आम्ही इकडे फिरू देणार नाही, एवढं निश्चितपणे सांगतो. उद्या जर महाराजांचा असा अपमान होतो, त्याच्या संदर्भातला गुन्हा जर दाखल झाला नाही, जे दोषी आहेत त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही, तर येणाऱ्या काळात आता पुढच्या जेव्हा शिवभक्त जे आहेत ते रस्त्यावर उतरतील आणि त्याच्यानंतर ज्याचा उद्रेक होईल त्याला जबाबदार सरकार असेल आणि संबंधित डिपार्टमेंट असेल, एवढं निश्चितपणे सांगतो.
हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप.